आजचा जो अर्थसंकल्प सादर झाला त्यामध्ये सगळ्यात हायलाईट जर कुठला वर्ग झाला असेल तो मध्यम वर्ग झाला आणि 12 लाख ज्यांचं उत्पन्न आहे ते उत्पन्न करमुक्त केलं गेलं.
नक्कीच.
तर मला पहिला प्रश्न हा विचारायचा आहे सर, की मुळातच या अर्थसंकल्पा जो तुम्ही आत्ता तपास म्हणजे बघितला किंवा त्याचा तुम्ही एक विश्लेषण करतच आहात, या अर्थसंकल्पाकडे तुम्ही सध्या कसं बघताय?
ह्या पहिलं तर मला असं म्हणायचं झालं की मॅडम म्हणजे फायनान्स मिनिस्टर सीतारामन मॅडम यांचा हा सलग आठव्यांदा 8 कन्सिक्युटिव्ह अर्थसंकल्प आहे.
हं, हं,
त्यामुळे 8 अर्थसंकल्प त्यांनी आज मांडल्यामुळे त्यांना आज बऱ्यापैकी त्याचा एक अंदाज आता एक आलेला आहे की आपल्या देशाची वाटचाल कुठल्याकडे कुठल्या कुठे चाललेली आहे ह्याचा एक चांगला अंदाज असल्यामुळे त्यांनी आता तो एकदम ॲक्युरेटली ते आता मांडण्याचा ते प्रयत्न पण करत आहे आणि सर्व क्षेत्राकडे त्यांचं लक्ष आहे हे एकंदरीत अर्थसंकल्पातून दिसून येतं.
हं, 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 हं. त्यातून दिसून आलंय.
तुम्ही जो प्रश्न विचारला की 12 लाख किंवा एकंदरीतच अर्थसंकल्पाबद्दल जर मत माझं म्हणायचं झालं तर नक्कीच हा एक बॅलन्स म्हणजे संतुलित असा अर्थसंकल्प मला वाटतो, जे की सर्व क्षेत्राकडे त्यांनी उत्तमरित्या लक्ष पण दिलेलं आहे.
हं, हं, हं,
आणि विशेष करून असं असतं की ग्लोबली अर्थसंकल्प मांडण्याच्या आधी की बाहेरच्या देशांमध्ये पण काय चाललं आहे हे पण बघणं खूप गरजेचं असतं.
हं, हं, हं.
की जसं आज अमेरिकेमध्ये किंवा इंग्लंडमध्ये पण इव्हन खूप महागाईने त्रस्त झालेले आहेत, त्यांचा इन्फ्लेशन रेट खूप वाढलेला आहे.
बरोबर आहे. हं, हं, हं,
आणि या केसमध्ये आपल्याला सुद्धा आव्हानं तशी भरपूर आहेत.
हं.
आपल्या इथलं पण आज महागाई जी आहे त्याचा टक्का वाढलेलाच आहे आणि तो कसा कंट्रोलमध्ये ठेवायचा ह्याचं मुख्य आव्हान आज नक्कीच अर्थमंत्र्यांसमोर होतं.
वाढतच जातोय. हो. अर्थमंत्र्यांपुढे होतं. हं,
त्याचबरोबर जर एकंदरीत बघायचं झालं तर मी पहिले आव्हानं सांगतो तुम्हाला की काही फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टर्स आहेत, त्यांनी बरेच मार्केटमध्ये पैसे काढण्याची पण काही बातम्या येत होत्या की त्याचे पण एक धोका त्यांना वाटत होता की अरे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टर्स आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात, FDIs जे आहेत.
हं, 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 हं,
पण त्याच्याकडे पण एक त्यांचा एक ओढ असा की अजून परत ते परत रिटर्न येतील, पण नक्कीच ते येतील अशी अपेक्षा त्यांना नक्कीच याच्यातनं दिसून येते एकंदरीत.
हं. दिसते.
त्यामुळे हे पण एक आव्हान त्यांच्यासमोर होतं.
हं,
त्याचबरोबर अर्थसंकल्प मांडताना सर्व क्षेत्राचा विचार केला गेला पाहिजे, तोही केला गेला आहेच आहे नक्की, सगळ्याकडे संतुलितपणे बघितलं गेलेलं आहे.
हं, हं, हं. बरोबर आहे.
त्याचबरोबर म्हणजे तुम्हाला म्हटलं तसं ग्लोबली पण बघावं लागतं, आव्हाने पण पेलावे लागतात आणि परत देशाची अर्थव्यवस्था किंवा देशाचं उत्पन्न आपण म्हणू की जे कर वजा मिळते, करातून मिळते, त्याच्याकडे पण लक्ष देणं आज त्यांना गरजेचंच पडतं की कारण की कराशिवाय त्यांना त्यातनं उत्पन्न मिळणार पण नाही इझिली.
हं, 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 मिळणार नाही.
त्यामुळे जो प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर असे दोन मुख्य जे आपण म्हणू विभागणी आहे, तर ती ती खूप महत्त्वाची असते.
हं, हं.
कारण त्याच्यामध्ये एक कसं आहे की अर्थसंकल्पातून आज जर कुठली कोणालाही सवलत दिली गेली तर किती नाही म्हणत तरी तो सरकारचा एक लॉस असतो, कारण तो रेव्हेन्यू लॉस म्हणतो आम्ही त्याला.
हं. हं, हं. बरोबर आहे. हं.
त्यामुळे तो जो संतुलितपणा करायचा असतो करावाच लागतो अर्थसंकल्प मांडताना, की थोडं सरकारलाही उत्पन्न पाहिजे असतं आणि थोडं लोकांनाही वजावट आणि रेव्हेन्यू हे सवलती द्याव्या लागतात.
हं, हं, हं. हं. बरोबर आहे. हं.
आणि सर्व क्षेत्राला सवलती देणं हे मुख्य कुठल्याही बजेटचं एक हे असतं, खासियतच असते आपण असं म्हणू.
बरोबर आहे.
आणि त्या त्या वर्षी म्हणजे एक वर्ष नाही मिळालं तर पुढच्या वर्षी मिळेलच असं एक आपण धोरण जनरली ठेवलं पाहिजे सगळ्यांनी, किंवा यावेळेस नाही मिळालं पण जसं लास्ट 2 वर्षामध्ये प्राप्तिकरदात्यांना सवलती काही मिळाल्या नाहीत, अचानक ह्या अर्थसंकल्पामध्ये असं दिसून आलं की जसं तुम्ही म्हणताय 12 लाखापर्यंत एकदम एक्झाम्प्ट करून टाकलं, हे खूप आनंदाचीच गोष्ट आहे.
हं. ठेवत असतो. हं. हं, हं. हं. हं.
म्हणजे ही आम्हाला अपेक्षाच नव्हती खरं तर, कारण आधी नवीन कर प्रणालीमध्ये 7 लाखापर्यंत एक्झम्पशन होतं रिबेटमार्फत.
हं. हं, हं. हं. हं.
हे ह्याच्यामध्ये पण असं दिसतं की 12 लाखापर्यंत रिबेटमार्फत तुम्हाला हे एक्झम्पशन मिळणार आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.